अरे येड्या, ते पाणी हात धुवायचं असतं, प्यायचं नसतं. हात धुतल्यावर पेता. चव्हाण साहेब श- शिकारीची वाट बघताना. चव्हाण साहेब जेवणाची तयारी करताना, म्हणजे आलं की दणकायला जेवण. चव्हाण साहेब ताव मारताना.
बस.
चव्हाण साहेब ऑर्डर देताना.
दोन तीन नान आणि दोन फुल फुल जीरा राईस दोन आहे.
अरे एक मसाला सांग ना.
आणि एक मसाला राईस नाना पटकून.
चव्हाण साहेब गपागप खाताना.
तसंच जा बाहेर.
दोन फुल जीरा राईस आणि एक मसाला राईस, कमी तिखट. जीरा राईस कमी तिखट द्या.
जिरा राईस तिखट नसतो.
सॉरी, ते मसाला राईस.
चव्हाण साहेब अंतिम टप्प्यात राईसची वाट बघताना. चव्हाण साहेब राईस झोडताना. गप्पा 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 गप्पा. चव्हाण साहेब दुसऱ्याचा राईस घेताना.
अरे थांब ना, थांब ना.
बरोबर झालं हो.
अरे थांब.
नग नग नग, मला नग.
अरे घे घे आता.
नग मला काय टाकतो र.
घे घे. घे घे आता घे.
तसले टाका टाक करीत जाऊ नको, मला आवडत नाही.
चव्हाण साहेब चाटून पुसून खाताना. चव्हाण साहेब बिलाची वाट बघताना. ओ, तुम्ही मगापासून एवढ्या टेन्शन मध्ये का म्हणून तो?
तर हे जे बाऊल आहे,
हा.
हे गरम पाण्यामध्ये लिंबू असं पिळायचं.
हा.
हे पाणी जर पिलं ना, हे हात धुतलेलं, तर ते अं, गेल्या वेळेस मी असं केलं होतं, तर माझी जी गर्लफ्रेंड आहे ती मला सोडून पळून गेली ती.
हा. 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 हम्म. हा.
ते विचारत होतो मला.
अरे येड्या, ते पाणी हात धुवायचं असतं, प्यायचं नसतं. हात धुतल्यावर पेत असतात का पाणी? हा, सोडून नाही, ब्रेकअप करून जाईन ना. चपलीने हाणीन तोंडात, मग जाईन. ती तरी बिचारी पळून गेली, नशीब तुमचं.